एकाच घरात दोन किंवा तीन नगरसेवक पदाची तिकिटे दिल्याच्या बातम्या आतापर्यंत आपण ऐकल्या असतील. आता एकाच घरात नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष पद देण्यात आले आहेत. विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे. बीडच्या माजलगाव नगर परिषदेत ही घटना घडली आहे. माजलगावच्या नगराध्यक्ष असलेल्या Shifa Bilal Chaus यांचे सासरे Sahal Chaus यांची पंधरा जानेवारी रोजी माजलगाव नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. विशेष म्हणजे ही निवड कट्टर विरोधक असलेले आमदार Prakash Solanke यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. काय आहे या निवडणुकीचं संपूर्ण राजकारण आपण या व्हिडिओतून समजून घेऊया. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. माजलगावात एकूण तेरा प्रभागातून सव्वीस नगरसेवक निवडून आले आहेत. पक्षीय बलाबल पाहिले तर तुतारीला दहा, घडीला दहा, भाजपाचा एक, एम I एमचा एक, काँग्रेस एक, अपक्ष तीन जागा निवडून आल्या आहेत. यातील दोन अपक्ष हे Sahal Chaus यांच्याकडून पुरस्कृत होते, तर एक अपक्ष भाजपा नगरसेवकाच्या पत्नी आहे. त्यामुळे घडीचे आमदार सोळंके यांच्याकडे उपनगराध्यक्ष पदासाठी संख्याबळ नव्हतं. त्यामुळे आमदार सोळंके यांनी उपनगराध्यक्ष निवडीत एक मोठा डाव टाकला. त्यांनी Sahal Chaus यांना उपनगराध्यक्ष निवडीसाठी पाठिंबा देऊ केला. त्यामुळे उपनगराध्यक्ष पदासाठी चाऊस यांच्या अपेक्षा उंचावल्या. त्यांनी मलाच उपनगराध्यक्ष करा म्हणून तुतारी गटाचे प्रमुख मोहन जगताप यांच्याकडे प्रस्ताव ठेवला. सुरुवातीला या प्रस्तावाला विरोध केला, पण चाऊस यांना विरोध केला तर हातात आलेली नगरपालिका आमदार सोळंके यांच्याकडे जाईल. यामुळे जगताप पोटभरे यांनी दोन पावलं मागे घेत Sahal Chaus यांनाच उपनगराध्यक्ष करण्यासाठी होकार भरला. चाऊस यांच्या सून Shifa Bilal Chaus या नगराध्यक्ष म्हणून जनतेतून दोन हजार सहाशे शहात्तर मतांनी निवडून आले आहेत. तर स्वतः Sahal Chaus यांनी प्रभाग क्रमांक आठ ब मध्ये एक हजार दोनशे तीन मते मिळवत घडीचे शेख तौफिक यांचा सातशे बारा मताने पराभव केला होता. Sahal Chaus यांचे वडील अमेर चाऊस हे एकोणावीसशे एकाहत्तर ते एकोणावीसशे शहाऐंशी असे पंधरा वर्ष नगरसेवक राहिले आहेत. स्वतः Sahal Chaus एकोणावीसशे शहाऐंशी ते दोन हजार सोळा इतकी वर्ष नगरसेवक राहिले आहेत. त्यात एकोणावीसशे सत्त्याण्णव साली ते पहिल्यांदाच उपनगराध्यक्ष झाले. त्यानंतर तब्बल बारा वेळा त्यांना उपनगराध्यक्ष पदाची संधी मिळाली. दोन हजार सहा साली त्यांच्या पत्नी पोटनिवडणुकीत अपक्ष नगराध्यक्ष झाल्या, तर दोन हजार सोळा साली ते भाजपा पुरस्कृत जनतेतून नगराध्यक्ष म्हणून निवडून आले. म्हणजेच माजलगावच्या नगरपालिकेत इतक्या प्रदीर्घ काळापासून चाऊस कुटुंबाची सत्ता आहे. मात्र दोन हजार वीस साली आमदार सोळंके यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या तक्रारीवरून Sahal Chaus यांना सहा महिने जेलमध्ये काढावी लागली आहेत. आता त्याच Sahal Chaus यांच्या सून नगराध्यक्ष असताना स्वतः Sahal Chaus यांना उपनगराध्यक्ष करण्यासाठी आमदार सोळंके यांनी पुढाकार घेतला आहे. यावरून एकच लक्षात येते, काळाचा महिमा आगाध आहे. राजकारणात कुणीच कोणाचा शत्रू किंवा मित्र नसतो, हेच खरे. बाकी माजलगावकर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. karyarambhवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. karyarambh डिजिटल या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. धन्यवाद.